मंडळी, पुन्हा एकदा कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने अवकाळी पाऊस व काही ठिकाणी गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीचे सत्र सुरूच असून आजपासून विदर्भात आज वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मध्य प्रदेश, ओडिसा ते पूर्व विदर्भावर सध्या चक्राकार वारे वाहत असून कमी दाबाचा पट्टा दिसून येत आहे. उद्या दिनांक सतरा व अठरा दरम्यान विदर्भात तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे, असे हवामान विभागाने सविस्तर हवामान अंदाजात नोंदवलंय. मराठवाड्यातही तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडे राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. सतरा मार्चला अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली या भागात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. अठरा मार्चला अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागात पावसाची शक्यता आहे. तर एकोणीस मार्चला वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहील असा अंदाज आहे.